नवरात्र स्पेशल हे साबुदाण्याचे लाडू तुम्ही एकदा खाऊन बघाल ना, याची चव तुमच्या तोंडात रेंगाळतच राहील. बऱ्याच जणांचा नवरात्रात 9 दिवसांचा उपवास असतो, तेव्हा तुम्ही नवरात्र सुरू होण्याच्या अगोदरच हे लाडू बनवून ठेवू शकता आणि 9 दिवस याचा आनंद घेऊ शकता. हे तसं तर महिनाभर अजिबात खराब होत नाही आणि हे खायलाही खूपच चविष्ट लागतात बरं, बनवायलाही खूप सोपे आहे, खूप झटपट तयार होतात. तर लगेच आपण याची रेसिपी पाहूयात. त्या अगोदर एक छोटीशी विनंती आहे, रेसिपी पूर्ण बघा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. लगेच हे लाडू कसे बनवायचे हे आपण पाहूयात. तर हे साबुदाण्याचे लाडू बनवण्यासाठी मी 1 कप साबुदाणा घेतलेला आहे. आता हा साबुदाणा आपल्याला 15 ते 20 मिनिट एकदम कमी आचेवरती भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा भाजायला घाई करायची नाही, कारण मग साबुदाणा जर व्यवस्थित भाजला नाही तर मग लाडू करकर लागू शकतात. त्यामुळे साबुदाणा आपल्याला फुलेपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तसेच हा साबुदाणा आपल्याला जास्त लाल होईपर्यंत किंवा काळा होईपर्यंत भाजून घ्यायचा नाही, नाहीतर मग लाडूचा पूर्ण कलर चेंज होईल. सुरुवातीला 10 ते 15 मिनिटं लो फ्लेमवरती भाजून घेतल्याच्या नंतर गॅसची फ्लेम अशी थोडीशी वाढवायची आहे, यामुळे साबुदाणा व्यवस्थित फुलतो. तुम्हाला आवाज आलाच असेल, साबुदाणा असा तडतडायला लागला आणि व्यवस्थित फुलला की असं समजावं की साबुदाणा आपला व्यवस्थित भाजलेला आहे. सुरुवातीला साबुदाणा लो फ्लेमवरती 10 ते 15 मिनिटं भाजून घेतल्याच्या नंतर शेवटी शेवटी आपल्याला गॅसची फ्लेम वाढवायची आहे आणि 5 मिनिटं साबुदाणा हाय फ्लेमवरती व्यवस्थित भाजायचा आहे. साबुदाणा व्यवस्थित भाजला की छान असा क्रिस्पी आवाज येतो. आता जवळपास 20 ते 22 मिनिट होत आलेला आहे, साबुदाणा व्यवस्थित भाजलेला आहे. तर लगेच गॅस बंद केला आहे मी. आता हा साबुदाणा आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. साबुदाण्याचा कलर तुम्ही पाहू शकाल, हलकासा चेंज झालेला आहे, पण एकदम लालसरही नाही आहे आणि एकदम पांढरा शुभ्रही नाही आहे. आता हा साबुदाणा थंड झाल्यावर आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालून याची पावडर करून घ्यायची आहे. एकदम बारीक पावडर करायची आहे आपल्याला अशा प्रकारे. आता ही पावडर आपल्याला सोजीच्या चाळणीने चाळून घ्यायची आहे. यामुळे छान बारीक पावडर निघते आणि त्यामुळे साबुदाण्याचे लाडू खायला करकर लागत नाहीत अजिबात. आणि आता ही जी वरती राहिलेली जाडसर पावडर आहे ना, ती आपल्याला परत मिक्सरच्या भांड्यात घालायची आहे. आता मिक्सरच्या भांड्यात आपल्याला अर्धा कप काजूही घालायचा आहे. काजूमुळे या लाडूला खूप छान टेस्ट येते. आणि आता आपल्याला याची शक्य होईल तेवढी बारीक पावडर करून घ्यायची आहे अशा प्रकारे. ही देखील मी आता यात ओतून घेते. आणि आता या लाडूची अजून टेस्ट वाढवण्यासाठी आपल्याला 0.75 कप डेसिकेटेड कोकोनट मिक्सरच्या भांड्यात घालून थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे. पावडरच करायची आहे, थोडीशी जाडसर अशा प्रकारे. ही देखील आता आपल्याला यात ओतून घ्यायची आहे. आणि ही कढई आता गॅसवरती ठेवायची आहे. यात आता आपल्याला 1/4 कप न वितळलेलं साजूक तूप घ्यायचं आहे आणि ते यात घालायचं आहे. बाकीचं मिश्रण साईडला करून साजूक तूप आपल्याला वितळवून घ्यायचं आहे असं. आणि एकदम लो फ्लेमवरती 5 ते 10 मिनिट हे सर्व साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे.
गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही आहे, कारण यात डेसिकेटेड कोकोनट आहे आणि गॅसची फ्लेम जर वाढवली तर मग डेसिकेटेड कोकोनट जळू शकतो, लाडूचा कलरही चेंज होऊ शकतो आणि चवही बदलू शकते. मिश्रण असं थोडंसं भाजत भाजत गेलं की हे छान ओलसर होतं आणि याला तूप सुटायला सुरुवात होते. आता साबुदाणा तर आपण भाजून घेतलेलाच होता अगोदर, पण बाकीचं मिश्रणही थोडंसं भाजलं जावं, यातला कच्चेपणा जावा आणि तूपही व्यवस्थित मिक्स व्हावं यासाठी हे फक्त 5 ते 10 मिनिट लो फ्लेमवरती भाजून घ्यायचं आहे. आता 4 ते 5 मिनिटानंतर हे मिश्रण असं ओलसर झालेलं आहे. याला आता अजून 4-5 मिनिट मी व्यवस्थित भाजून घेते. कढई आपल्याला अजिबात रिकामी सोडायची नाही आहे बरं, नाहीतर हे मिश्रण जळू शकतं. जवळपास 9 ते 10 मिनिट होत आलेलं आहे. मिश्रण आपलं व्यवस्थित भाजलेलं आहे. आता हे शेवटच्या स्टेपला तुम्ही पाहू शकाल, डेसिकेटेड कोकोनट खाली करपतंय, त्यामुळे हे व्यवस्थित भाजलेलं आहे. याने तूपही व्यवस्थित सोडलेलं आहे. तर लगेच गॅस बंद करते मी आणि हे मिश्रण आता आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. कढई जोवर गरम आहे ना तोवर हे आपल्याला सतत हलवत राहायचं आहे, नाहीतर हे मिश्रण खालून करपू शकतं. आता हे मिश्रण आपलं बऱ्यापैकी थंड झालेलं आहे, अगदी हलकंसं कोमट आहे. तर यात आता आपल्याला पिठी साखर घालायची आहे. 1 कप साखर मी दळून घेतलेली आहे आणि त्याची जेवढी पिठी साखर तयार झाली ना तेवढी सर्व यात घातलेली आहे. आता पिठी साखर देखील आपल्याला या मिश्रणात व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. असं याला हाताने थोडंसं व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून या मिश्रणाला थोडासा ओलसरपणा येतो आणि लाडू बांधायला मग सोपे जातात. आता तुम्हाला जर हे मिश्रण थोडंसं कोरडं वाटत असेल तर थोडं थोडं मिश्रण घेऊन मिक्सरच्या भांड्यात फिरवायचं, थोडंसं पल्स मोडवरती फिरवायचं, चालू बंद चालू बंद करून. त्यामुळे या मिश्रणाला छान ओलसरपणा येतो आणि लाडू बांधायला इझी जातात. आता याला मिक्सरमध्ये फिरवायची वगैरे गरज पडली नाही, याला ऑलरेडी छान ओलसरपणा आलेला आहे. याचे मी तुम्हाला लाडू बांधून दाखवते. लाडू ज्या साईजचा हवा आहे त्या प्रमाणात थोडंसं मिश्रण घ्यायचं आहे, याला थोडंसं घट्ट दाबून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण व्यवस्थित बांधलं गेलं की लाडू आपल्याला असा हातावरती खेळवायचा आहे, जेणेकरून छान गोल गरगरीत लाडू तयार होतो. अशा प्रकारे अजून एक लाडू बांधून दाखवते मी तुम्हाला. परत थोडंसं मिश्रण घ्यायचं आहे, याला हलकंसं दाबून घ्यायचं आहे, जेणेकरून लाडूला हात लावला की लाडू तुटणार नाही आणि मिश्रण छान घट्ट झालं की लाडू हातावरती खेळवायचा आहे. आता हे लाडू अजून छान दिसण्यासाठी तुम्ही यावरती गार्निशिंगसाठी मनुके देखील लावू शकता, पिस्त्याचे कापही लावू शकता. तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडतात ते तुम्ही यावरती लावू शकता. मी असेच प्लेन लाडू बनवते. खूप छान दिसत आहे आपले हे लाडू, अगदी दराबा लाडूसारखं टेक्स्चर आलं आहे आणि लाडू वळायलाही खूप सोपे जात आहे, अगदी सहज वळत आहे. आता सर्व लाडू आपल्याला अशाच प्रकारे तयार करून घ्यायचे आहे. शेवटच्या लाडूपर्यंत मिश्रण अगदी मऊसूत आहे. सर्व लाडू व्यवस्थित वळले गेले. व्हाईट लाडू ब्लॅक डिशमध्ये व्यवस्थित उठून दिसतात, त्यामुळे हे मी दुसऱ्या डिशमध्ये ट्रान्सफर करून घेते. किती सुरेख दिसते आपले लाडू तुम्ही पाहू शकाल. रंगही खूप छान आलाय आणि याची चवही खूप भन्नाट आहे बरं. अगदी तोंडात विरघळणारे लाडू आपले तयार झालेले आहे. कोणाचाही विश्वास बसणार नाही की हे लाडू साबुदाण्याचे आहेत, कारण यात काजू आणि डेसिकेटेड कोकोनट घातल्यामुळे या लाडूला एक जबरदस्त टेस्ट येते. किती मौसूत लाडू झाले हे तुम्ही पाहू शकाल, अगदी सहज तुटत आहे. तर या नवरात्रात हे उपवासाचे साबुदाणा लाडू तुम्ही नक्की बनवून बघा.
आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूयात आपल्या पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye.